नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर याच योजनेवरती आपण पहिल्या दिवसापासून व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरतीच आपले सर्व व्हिडिओ आहेत. जे महिलांनी मला प्रश्न विचारलेले आहेत, त्यांना जेव्हा प्रॉब्लेम आले त्या सर्व प्रॉब्लेमच्या सोल्युशन्ससाठी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेअर जरूर करा जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. दुसरं म्हणजे आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा, जेणेकरून मी जी माहिती सांगते ही तुमच्या प्रश्नांवरती उत्तर आहे. तुम्हाला जे प्रॉब्लेम आले त्याच्यावर मी उत्तरावर तुमच्या ह्या व्हिडिओ बनवते. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत जा, जेणेकरून तुमचा काही गैरसमज होणार नाही आणि तुमची व्यवस्थित सर्व तुमच्या फॉर्मची प्रोसेस होईल आणि जे काही तुमच्या अकाउंटचे प्रॉब्लेम असतील ते सुद्धा सॉल्व्ह होतील. तर पुढचा जो प्रश्न आपल्याला आलेला आहे, हा पहिला प्रश्न तो असा आहे की काही महिलांचे असे आपल्याला प्रश्न आहेत की ताई आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, काही महिलांचे फॉर्म आहे हे कायमस्वरूपी रिजेक्ट झालेले आहेत, बरोबर ना? तर बघा, फॉर्म रिजेक्ट का झालेला आहे, तर तुम्ही जेव्हा ज्या ठिकाणी म्हणजे तुम्ही समजा नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरला असेल किंवा वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जायचं आहे आणि पाहायचं आहे की तुमचा फॉर्म आहे ना तो रिजेक्ट का झालेला आहे. जेव्हा तुम्ही व्ह्यू रिझनवर जाता ना, तुम्ही काय करायचं, तुम्ही लॉग इन करायचं, ज्या नंबरवरून तुम्ही फॉर्म भरलाय त्या नंबरवर जायचं, लॉग इन करायचं, तिथं पाहायचं व्ह्यू रिझनवर जाऊन की तुमचा फॉर्म रिजेक्ट का झालेला आहे. आता रिजेक्टचे दोन प्रकार आहेत, एक कायमस्वरूपी रिजेक्ट आणि एक तात्पुरता रिजेक्ट. आणि एक जो पहिला जो रिजेक्टचा आहे ते जर तुमचा फॉर्म कुठल्या कारणास्तव म्हणजे समजा तुमचं काही डॉक्युमेंट तुम्ही सबमिट केलं नसेल, तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काही प्रॉब्लेम असतील, असं काही असेल ना, तर त्यावेळेस तुम्ही तिथं ते जो तुमचा जो फॉर्म आहे जो कशामुळे रिजेक्ट झालाय तुम्हाला तिथं सर्व यादी पाहिजे आहे आणि व्ह्यू रिझनवर जाऊन, आणि त्यानंतर तुम्हाला जर बाजूला एडिटचं ऑप्शन असेल तर त्या फॉर्मला तुम्ही एडिट करायचं आहे. एडिट म्हणजे काय, तुमची जी काही तुम्ही चूक केली आहे फॉर्म भरताना ते सर्व डॉक्युमेंट परत एकदा तिथं टाकून तिथं व्यवस्थित अपलोड करून तो फॉर्म तुम्ही परत एडिट करून भरायचा आहे. हे झालं रिजेक्ट होण्याचं पहिलं कारण. दुसरं कारण जे असं आहे की कायमस्वरूपी रिजेक्ट झाले, हे पण तुम्हाला तुमच्या तिथंच दिसणार आहे ना व्ह्यू रिझनवर. जेव्हा तुम्हाला मेसेज येतो ना की तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय, तेव्हाच त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झालेला आहे. तर ते तुम्ही कारण पहा की तुमचा फॉर्म का रिजेक्ट झालेला आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही तुमची प्रोसेस करून घ्यायची आहे पुढची. तर प्रोसेस काय करायची आहे बघा, तुमचा फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झाला म्हणजे काय की तुम्ही आता परत हा फॉर्म भरू शकत नाही, त्यामुळे तुम्ही परत हा फॉर्म भरायचा नाही. ज्यांनाही तुमचा फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झालाय असं जर मेसेज असेल की तुम्ही आता फॉर्म नाही भरू शकत, तर त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरू शकत नाही.
तर त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायचा नाही. तुम्ही काय करू शकता, ज्यांचे फॉर्म अशा पद्धतीने रिजेक्ट झालेले आहेत तर त्यांनी मी हेल्पलाइन नंबर दिलेला आहे, पहिल्या व्हिडिओमध्ये पण दिलाय, आता पण मी या व्हिडिओमध्ये नंबर देतेय, तो नंबर तुम्ही पाहायचा आहे. त्या नंबरवर तुमची कंप्लेंट रजिस्टर करायची आहे की मी या योजनेचा या या कारणास्तव लाभ घेऊ शकत नाही, मला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर मला याच्यासाठी मदत करावी, असं तुम्ही तुमची कंप्लेंट तिथं नोंदवू शकता. किंवा ज्या ठिकाणी हे फॉर्म कुठल्याही ऑफिसमध्ये अप्रूव्हल होत असतील स्थानिक लेवलला, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तिथं तुमचं एक अर्ज द्यायचा आहे की तुमचा फॉर्म या या कारणामुळे रिजेक्ट झालेला आहे आणि तुम्हाला या योजनेची खूप गरज आहे, खूप आवश्यकता आहे, तर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. कारण हे सर्व तुमच्याच हातात आहे ना. तर तुमचा फॉर्म रिजेक्ट का झाला, हा रिजेक्ट कायमस्वरूपी का झालेला आहे हे तर तुम्हालाच माहिती असणार आहे, मी पण नाही सांगू शकत, कारण तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला असेल ना त्या ठिकाणीच तुम्हाला दिसणार आहे ते. तर तसं व्यवस्थित पहा आणि तुमची कंप्लेंट नोंदवा. जो नंबर मी दिलेला आहे या ठिकाणी त्या नंबरवर तुम्ही कॉल करून तुमची जी काही असेल कंप्लेंट तशी नोंदवायची आहे. तर हे तुमच्या दोन प्रश्नांची उत्तरं झाली. बघा, तिसरा प्रश्न जो वारंवार येत आहे ना मला, तो असा आहे की ताई आम्ही अकाउंट नंबर चुकीचा दिलाय, आम्ही अकाउंट नंबर चुकीचा दिलाय. तर ताई मला काय म्हणायचंय ना, जर तुम्ही अकाउंट नंबर चुकीचा दिला असेल तर त्यात मी पण काहीच नाही करू शकत आणि सरकार पण काहीच नाही करू शकत हो. हा, त्यात तुमचे दोन अकाउंट नंबर जर असतील समजा, आणि जर तुमचं आधार सीडिंग तुमच्या बरोबर अकाउंटला जर दाखवत असेल तर होऊ शकतंय की तुमच्या त्या अकाउंटला पैसे येऊ शकतात. मी फक्त एक माहिती देते, फक्त असं होईलच असं नाही 100%, पण असं होऊ शकतं. कारण काही काही वेळेस दोन अकाउंट असतील ना, तर एका अकाउंटला आधार लिंक नसेल, दुसऱ्या अकाउंटला आधार लिंक असेल, सीडिंग असेल म्हणजे आधार सीडिंग असेल, तर त्या अकाउंटला पैसे जात आहेत. त्यामुळे असं होऊ शकतं, पण हे कितपत होईल हे मी नाही सांगू शकत. मी याच्यासाठी मी 100% शुअर नाही. पण आता जर अकाउंट नंबरच चुकलाय तुमचा आणि तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे असा मेसेज तुम्हाला आलाय, तर तुम्ही काहीही करू शकत नाही, आता काहीच नाही करू शकत. आता ह्याच्यात तर तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे की काय होईल. जो तुमचा रजिस्टर नंबर आहे ना, त्या रजिस्टर नंबरवर तुम्हाला मेसेज येऊन जाईल काय आहे तो. तर तुम्ही वाट पहा, आता तुम्ही काहीही चेंजेस करू शकत नाही. ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, ज्यांच्याकडनं अशा काही चुका झाल्यात ना, ते लोक काहीच करू शकत नाहीत, फक्त वाट पाहू शकतात. वाट पहा, तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर जो नंबर तुम्ही दिलेला असेल फॉर्ममध्ये, तिथं तुम्हाला तो सर्व त्या प्रकारे मेसेज येऊन जाणार आहे. त्यामुळे शांत राहा. किंवा अजून एक ऑप्शन तुम्हाला असं देते, जो हेल्पलाइन नंबर दिलाय ना मी आता या ठिकाणी, त्या हेल्पलाइन नंबरवर सुद्धा ज्यांचे ज्यांचे असे काही प्रॉब्लेम आहेत ना, ज्यांच्याकडनं काही चुका झाल्यात, त्यांनी पटापट आहे ना तिथं आपल्या रजिस्टर आहे, आपल्या ज्या समस्या आहेत ना त्या लगेच नोंदवायला सुरुवात करा. म्हणजे बघूया तर काय होतंय. बघा, आपण प्रयत्न करतोय, फक्त प्रयत्नांती यश अशी म्हण आहे, तर आपलं काम आहे फक्त प्रयत्न करणं, बरोबर ना. तर मी काय म्हणते, ज्यांनाही असे काही प्रॉब्लेम आलेत, वडिलांचं अकाउंट आहे, म्हणजे वडिलांचं अकाउंट दिलेलं आहे फॉर्ममध्ये आणि नवऱ्यांचं नावाचे सर्व डॉक्युमेंट्स आहेत, किंवा ज्यांचा अकाउंट नंबर चुकला, ज्यांचा IFC number चुकला, ज्यांचा मोबाईल नंबर चुकलाय, ज्यांचा आधार नंबर चुकलाय, त्या महिलांनी फक्त एकच काम करा. आता इथं काय करा माहितीये का, या नंबरवर तुमची कंप्लेंट नोंदवा आणि जे होईल ते होईल, बघू मग आता काय करायचं. कारण हे बघा, फॉर्म जर अप्रूव्हल आहे तर आपण काहीच नाही करू शकत अशा वेळेस, फक्त वाट पाहू शकतो की तुम्हाला काय मेसेज येतो, बरोबर. तर तुमची कंप्लेंट रजिस्टर करा त्या ठिकाणी, त्या मोबाईल नंबरवर जो मी नंबर दिलेला आहे, आणि वाट पाहू आपण, बघूया काय होतंय ते. ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत त्यांच्यासाठीच हा मेसेज आहे. आता जो मी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा जो मेसेज आहे माझा. तर ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत आणि त्यांना अजूनही पैसे आले नाहीत त्या महिलांसाठी मी एक मोबाईल नंबर देणार आहे प्रत्येक बँकेचा. माझ्याकडे ती लिस्ट आलेली आहे, ती लिस्ट मी अपलोड करणार आहे आपल्या 30 तारखेच्या किंवा 31 तारखेच्या व्हिडिओमध्ये. दोन्ही व्हिडिओ पहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ही माहिती तुमच्याकडनं मिस नको व्हायला. मी काय करणार आहे, सर्व बँकांचे, म्हणजे समजा IDBI bank असू द्या किंवा SBI bank असू द्या किंवा महाराष्ट्र बँक असू द्या किंवा ज्याही बँकेत तुमचं अकाउंट लिंक आहे आणि तिथं ते बँक तुमचं दाखवतंय आधार सीडिंग, बरोबर, आधार सीडिंगला तुमचं बँक दाखवतीये, ते सर्व बँकांचे नंबर मी देणार आहे, मोबाईल नंबर. तर तुम्ही त्या नंबरवर काय करायचंय ना, मी जेव्हा हे नंबर देईल ना त्या नंबरवर तुम्ही फक्त मिस कॉल द्यायचा आहे. आणि मिस कॉल देऊन काय करायचंय, तर त्या मिस कॉलद्वारे तुम्हाला असं समजणार आहे की तुमच्या अकाउंटला पैसे आले का नाही. तर आता बघा, मी कालच्या व्हिडिओत सांगितलं ना की 31 तारखेला काही महिलांना पैसे येणार आहेत, काही महिलांना अगोदर आलेले आहेत, बरोबर, काही महिलांना पुढं सप्टेंबरमध्ये येणार नाही. तर त्यांच्यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ असणार आहे आपला 30चा किंवा 31चा. तर ती यादी माझ्याकडे आली आहे, त्याला थोडंसं एडिट वगैरे करायचं बाकी आहे, ते सर्व करते आणि 30 किंवा 31 ऑगस्टला मी तुम्हाला ते नंबर सर्व देणार आहे. ते नंबर सर्व तुम्ही घ्या. तुमच्या बँकेचा जो नंबर असेल ना, म्हणजे समजा तुमचं जर अकाउंट SBI मध्ये असेल तर त्याप्रमाणे SBI number आहे तिथे लिहिलेलं, तर त्या नंबरवर क्लिक करून तुम्ही तिथे फक्त मिस कॉल द्यायचा आहे, बाकी काय नाही. मिस कॉल दिला की तुम्हाला समजणार आहे तुम्हाला पैसे आले का नाही आले, ठीक आहे. किंवा त्याच्यामध्ये अजून एक हेल्पलाइन नंबर पण देणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त एक मिस कॉल द्यायचा आहे, तिथेही तुम्हाला समजणार आहे की तुमच्या अकाउंटला पैसे आले का नाही. ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. आपल्या व्हिडिओला या जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व महिलांपर्यंत आपली माहिती पोहोचेल. तर वाट पहा आपल्या 30 तारखेच्या व्हिडिओच्या किंवा 31च्या दोन्हीपैकी कुठल्या तर एका व्हिडिओमध्ये मी ते सर्व माहिती देणार आहे, कारण तिथं सर्व अपलोड करावं लागेल ना व्यवस्थित, त्यामुळे वेळ लागेल. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि तुमच्या सुद्धा कामाला उपयोगाला येईल. आणि समजाच तुमच्या महत्त्वाची ही माहिती नसेल तर आपल्या व्हिडिओला शेअर करा, ज्या महिलांना खरंच या योजनेची गरज आहे. आपला उद्देशच तो आहे की या योजनेची गरज ज्या महिलांना, गरजू महिलांना आहे त्यांच्यापर्यंत हे पैसे आणि ही योजना पोहोचली पाहिजे तळागाळापर्यंत. याच उद्देशाने आपण या योजनेवर कुठलाही स्वार्थ न ठेवता काम करत आहोत. तर नक्कीच मला तुमच्या या मदतीची गरज आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर जरूर करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरांवरती व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.